तुम्हाला माहिती आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपण सगळ्यांची मनं जपण्याचा खूप प्रयत्न करू करतो. मग ते आपले नातेवाईक असू देत, आपले मित्रमैत्रिणी असू देत, कुणीही असू देत, आपण सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण या खटाटोपीमध्ये काय होतं माहिती आहे, आपण दुर्लक्ष करतो ते आपल्या मनाकडे. आपण हे विसरूनच जातो की आपल्यालाही एक मन आहे. कधी कधी दुसऱ्यांना दुसऱ्यांना दुःख होऊ नये किंवा दुसऱ्यांचं मन दुखवलं जाऊ नये म्हणून आपल्याला पटत नसलं तरी आपण त्यांच्या निर्णयाला होकार देतो किंवा त्यांना साथ देतो. पण त्यावेळेला आपलं मन आपल्याला सांगत असतं की नको, हे चुकीचं आहे. पण आपण त्या आपल्या मनाला विचारतच नाही, आपल्या मनाकडे आपण लक्षच देत नाही. आपलं मन दुःखी झालं तरी चालेल, पण समोरच्याचं मन दुःखी होता कामा नये असा विचार आपण करतो. त्यामुळे असं करू नका. तुमच्या मनाला तुम्ही विचारा प्रत्येक गोष्ट, तुमच्या मनाकडे तुम्ही लक्ष द्या. आपण जेव्हा लहान असतो ना त्यावेळेला आपल्यात ती मॅच्युरिटी नसते, त्यामुळे आपण मोठे सांगतील, आपले आईवडील मोठे कोणी सांगतील तर तसं आपण वागत असतो. पण जेव्हा आपण मोठे होतो त्यावेळेला आपल्यामध्ये मॅच्युरिटी आलेली असते. चांगलं वाईट काय आहे हे सगळं समजण्याची समजण्याची आपल्यात कुवत असते. आपण निर्णय घेऊ शकतो. मग त्यावेळेला आपल्या आपण मनाकडे लक्ष का देत नाही? तसं करू नका. तुमच्या मना तुमच्या मनाला मनाचाही कौल घ्या. तुमचं मन काय म्हणतंय त्याकडेही लक्ष द्या. कारण तुमचं मन जर सुखी असेल तर तुम्ही आयुष्यात सुखी राहणार आहात असाल. जर एखादा निर्णय घेऊन तुमचं मन दुःखी राहत असेल तर मग काय फायदा ना? त्यामुळे जर तुम्हाला आयुष्यात सुखी राहायचं असेल, समाधानी राहायचं असेल तर तुमच्या मनाचं ऐका. इतरांचा मनाचा विचार करता करता तुम्ही तुमच्याही मनाला जपा आणि जे तुमच्या मनाला योग्य वाटेल ना तेच करा. कारण तुमचा तुमचं मन जे आहे ना ते तुमचा सगळ्यात जवळचा मित्र आहे. त्यामुळे कधी काही बोलायचं असेल, निर्णय घ्यायचा असेल, तुमच्या मनाशी तुम्ही बोला. बघा, तुम्हाला नक्कीच समाधान मिळेल त्याच्यातनं. आणि तुमच्या मनाला जो पटेल तोच निर्णय घ्या आणि मनाकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं मन सुखी ठेवण्याचा प्रयत्न करा.